नमस्कार. सुट्टीमध्ये मामा घरी गेलो होतो. मामाच्या सोसायटीच्या आवारात एक भले मोठे बेलफळाचे झाड होते. मग काय, एक बेलफळ घेऊन आलो आणि त्याचा मुरांबा करायचं तयार ठरवलं. बेलफळ हे अतिशय गुणकारी फळ मानलं जातं. नॉर्मली कच्चे बेलफळ यूज करतात मुरांब्यासाठी किंवा कुठल्याही कुकिंगसाठी. आधी मोठे मोठे तुकडे करून घेतले बेलफळाचे आणि मग त्याचं सालं काढून घेतले. बेलफळ बाहेरनं कडक असलं तरी आतून खूप मऊ असतं. मीडियम साईजमध्ये तुकडे करून घेतले बेलफळाचे. खूप गुणकारी बेलफळ आहे. प्रत्येकाने एकदा तरी ही रेसिपी आपल्या घरी ट्राय करा. या मीडियम साईजचे तुकडे केल्यानंतर यातले बिया काढून टाकल्या. नॉर्मली बिया आपण मुरांबा करताना बिया वापरत नाही, सगळे काढावे लागतात. बेलफळाचा तुम्ही मुरांब्याबरोबर अगदी ज्यूस पण बनवू शकता. मग काय, गॅस चालू केला. गरम पाण्यामध्ये पहिल्यांदा थोडा तुरटीचा खडा टाकला, थोडीशी तुरटी फिरून घेतली. तुरटी टाकल्यामुळे बेलफळातला तुरटपणा थोडा कमी होतो आणि थोडं स्वच्छ होऊन जातं. मग त्या गरम पाण्यामध्ये बेलफळाचे तुकडे टाकले. आत्ता बघत असाल तर ते सेम अननसासारखे दिसतात दिसायला, पण आहे बेलफळ. बेलफळाचं एक 10 मिनटं उकळल्यानंतर तुम्हाला दिसत असेल पाण्यामध्ये पण रंग उतरला आहे. मग बेलफळाचे तुकडे आपण बाजूला काढून घेतले. गार पाण्यामध्ये बेलफळाचे गरम केलेले उकळलेले तुकडे आपण छान स्वच्छपैकी धुवून घेऊ. ते धुत असताना पण त्यातल्या बिया निघून जातील. हे असं मी 2 वेळा गार पाण्यामध्ये बेलफळाचे तुकडे धुवून घेतले. मग 1.5 वाटी साखर घेऊन तेवढ्याच प्रमाणात पाणी घेतलं, 1.5 वाटी पाणी, आणि हे याचा पाक करायला आधान ठेवून दिलं. साखर विरघळल्यानंतर स्वच्छ धुतलेले बेलफळाचे तुकडे त्याच्यात टाकले. 10 मिनिटं उकळल्यानंतर त्याचा पाक तयार झाला. एकदा का एकतारी पाक तयार झाला की गॅस बंद करून टाका आणि मग सिंपल आहे, आपला बेलफळाचा मुरांबा तयार झाला. एकदम आरोग्यदायी आणि गुणकारी. तुम्ही पण नक्की ही रेसिपी एकदा घरी ट्राय करून बघा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.